तर झालेली आहे सकाळ, नवीन सकाळ आणि आता जायचं आहे कामावर. पाऊस झालता काल मस्त. गाडीचा मीटर मी अजून काय चालू नाही केलेलं, त्यामुळं <laughs> चला निघतोय. हा आमचा म्हणजे मी राहतो तिथला रोड आहे हा. पाऊस झाल्यामुळे सगळं शांत आहे जरा आणि मस्त मस्त वातावरण आहे. कामावर जायचं म्हणलं की सकाळी नको वाटतं ना, तरी पण उठलो सात साडेसात वाजता, आंघोळ केली, नाश्ता केला आणि निघालो. आता संध्याकाळी वापस, संध्याकाळी साडेसहाला. हे काय डेली रुटीन आहे, ह्यात काय चेंज नाही किंवा बदल नाही. तर हा रोड तरी अजून दिवाळीचे लोक आलेले नाहीत, त्यामुळे थोडं शांतच आहे वातावरण, नाहीतर इथं खूप गर्दी असते. कसं आहे, मस्त आहे ना एरिया. इथून थोडा रोड असा थोडासा नाही आहे ठीक, पण ठीक चालतो, काय अडचण नाही. ती थोडीशी गल्ली आहे छोटीशी, काय इथून काय खास दिसणार नाही तुम्हाला व्ह्यू. असे गावाकडे कसे लोक राहतात ना, तसा मौसम आहे इथला. तर हा रोड असा खूपच नवीन झालेला चौक आहे, पूर्ण क्लीन रोड केलाय, पूर्ण क्लीन रोड आहे नवीन असा. कसा व्ह्यू दिसतोय बघा. वाऱ्यामुळे आवाजच नाही यायचा. बघू तरी काय होतंय. व्ह्यू कसा आहे सांगा. पूर्ण रोड असा जाईपर्यंत आहे, ठीक आहे. मस्त व्ह्यू. सकाळची सुरुवात झाली आहे दिवसाची आणि आमच्या ऑफिसमध्ये जाऊन सुरुवात होते दिवसाची. सकाळ सकाळ लवकर उठायची काही इच्छा होत नाही. दिवाळीत मस्त झोपलेलो सकाळी, म्हणजे दिवाळीत ॲक्च्युली लवकर उठायची सवय लागली, त्यामुळं आता इथं पण लवकर जाग येते. आता चार दिवस सवय लागेपर्यंत मस्त काय म्हणजे काय प्रॉब्लेम. सिग्नल लागताना लागलाय शंभर सेकंदाचा आणि ग्रीन झाल्यावरती झालाय तीस सेकंदाचा. तर काय इज्जतच नाही राव, इज्जत नावाची गोष्ट नाही. चला. हे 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 हम्म. हो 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 आहा हा. सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं. ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें तुम जानम कहीं ना कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं. तर आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.